नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत कामदा एकादशीचे तर महत्त्व पाहणारच आहोत, पण आर्थिक संकटातून मुक्तीसाठी ज्योतिषशास्त्रामधील काही महत्त्वपूर्ण उपाय सुद्धा पाहणार आहोत. चैत्र हा हिंदू नववर्षातला पहिला महिना असून या महिन्यातील पहिली एकादशी आज आहे. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी असतात, एक शुक्ल पक्ष तर एक कृष्ण पक्षामध्ये. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला कामदा एकादशी असे म्हणतात. एकादशीचे व्रत हे भगवान विष्णूला समर्पित असून या दिवशी ज्योतिषशास्त्रानुसार काही महत्त्वपूर्ण उपाय केल्यामुळे आपणास आर्थिक संकटातून मुक्ती मिळते व आपल्या घरामध्ये पैसा बरकत येऊ लागतो. घरामध्ये सुखशांती कायम टिकून राहू लागते. वैदिक पंचांगानुसार कामदा एकादशी 8 एप्रिल रोजी आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला म्हणजेच 7 एप्रिलला रात्री 8 वाजल्यापासून कामदा एकादशी सुरू होणार आहे. ही तिथी दुसऱ्या दिवशी 8 एप्रिल रोजी रात्री 9 वाजून 12 मिनिटांनी संपणार आहे. सनातन धर्मामध्ये उदय तिथीला अधिक महत्त्व आहे, म्हणून कामदा एकादशी 8 एप्रिल या दिवशी आहे. कामदा एकादशीचे महत्त्व आपण पाहणार आहोत. कामदा एकादशीचे व्रत केल्यास भक्ताला 100 यज्ञाचे फळ प्राप्त होते अशी धर्मशास्त्रात मान्यता आहे. हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, म्हणून या एकादशीला कामदा एकादशी असं म्हटलं जातं. कामदा एकादशीचे व्रत केल्यामुळे हजारो वर्षाच्या तपश्चर्येने जे पुण्य आपणास प्राप्त होत असतं ते पुण्य ही एकादशी केल्यामुळे मिळत असतं. तसेच कन्यादान केल्यानंतर जेवढे पुण्य आपल्या पदरात पडते तेवढेच पुण्य कामदा एकादशीच्या दिवशी विष्णूची पूजा केल्यामुळे, विष्णूला ही एक वस्तू अर्पण केल्यामुळे आपणास ते फळ मिळत असतं. कामदा एकादशीला फलदा एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं, कारण या दिवशी केलेला प्रत्येक उपाय आपणास फळ देणारा असतो. कामदा एकादशीच्या दिवशी आपणास कोणकोणती कार्य करायची आहेत? सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करावी आणि स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर पूजेचे स्थान स्वच्छ करायचे आहे आणि दिवा लावायचा आहे. भगवान विष्णूची मूर्ती एका पाटावर स्थापन करायची आहे व भगवान विष्णूचा विधिवत अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर पाटावर एका तांदळाच्या राशीवर त्यांना विराजमान करायचं आहे. त्यानंतर त्यांना गंध, अक्षता, फुलं अर्पण करायचं आहे. मौली धागा सुद्धा अर्पण करायचा. त्यानंतर पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. विष्णू भगवान यांना पिवळी फुलं खूप आवडतात, त्यामुळे या दिवशी विष्णू भगवान यांना पिवळी फुलं अर्पण केल्यामुळे ते आपल्यावर प्रसन्न होतात.
विष्णू भगवान ज्यांच्यावर प्रसन्न असतात त्यांच्यावर माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न असते, कारण विष्णू भगवानांच्या पायामध्ये लक्ष्मीचा वास असतो. यामुळे विष्णू भगवान यांची या दिवशी विधिवत पूजा केल्यामुळे अखंड लक्ष्मीची आपल्या घरामध्ये प्राप्ती होते. त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम यांचा पाठ करायचा आहे. दिवसभर उपवास करायचा आहे. फक्त या दिवशी सात्विक अन्नच ग्रहण करायचं आहे. त्यानंतर विष्णू भगवान यांना फळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. पंचामृत सुद्धा आपण नैवेद्य म्हणून ठेवू शकता. आर्थिक संकटातून सुटका होण्यासाठी आपणास या दिवशी कोणता उपाय करायचा आहे याविषयीची माहिती पाहूयात. आर्थिक संकटातून मुक्ती मिळण्यासाठी भगवान विष्णूच्या बीज मंत्राचा जप करायचा आहे. भगवान विष्णूचा बीज मंत्र ओम भगवते वासुदेवाय हा आहे. या दिवशी 5 माळा या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर गरजूंना अन्न, कपडे व पैसे दान करायचे आहे. यामुळे आपणास 100 पटीने जास्त चांगले फळ मिळत असते. वैवाहिक जीवनात जर अडथळे असतील तर या दिवशी भगवान विष्णूची विशेष पूजा आणि उपाय केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. या दिवशी भगवान विष्णूला 2 हळकुंड अर्पण करायचे आहेत. त्याशिवाय ओम केशवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. यामुळे वैवाहिक जीवन मधुर होते. तुमच्यामध्ये मतभेद होत असतील, पती पत्नीमध्ये मतभेद होत असतील, भांडण होत असतील तर विष्णू भगवान यांना 2 हळकुंड अर्पण करायचे आहे व ओम केशवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर तुम्हाला जाणवेल की या उपायाचा तुम्हाला किती लाभ मिळालेला आहे. तर मंडळी, आपण जे 2 हळकुंड भगवान विष्णूच्या चरणी अर्पण केलेले आहे ते दुसऱ्या दिवशी त्यातील एक हळकुंड पत्नीजवळ आणि दुसरे हळकुंड पतीजवळ ठेवायचे आहे. म्हणजे आपण आपल्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता. यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. कारण ही एकादशी कामदा एकादशी आहे. प्रत्येक कामना या दिवशी पूर्ण होते. तर मंडळी, हे हळकुंड तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकत नसाल तर आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवा. यामुळे घरात पैसा बरकत येऊ लागेल. पिवळा रंग भगवान विष्णूला प्रिय असून तो समृद्धी आणि यशाचे प्रतीक मानले जाते. या एकादशीच्या व्रताच्या दिवशी आपणास विष्णू भगवान यांना पिवळे वस्त्र अर्पण करायचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी व सुख संपदा कायम टिकून राहते. त्यानंतर अजून एक उपाय आपणास करायचा आहे. भगवान विष्णूच्या चरणी एक पिवळं फूल अर्पण करायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते फूल आपण आदराने पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. असं केल्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा कायम टिकून राहते. आपल्या नोकरीमध्ये अडथळे येत असतील, आपलं प्रमोशन खूप दिवसापासून होत नाही किंवा आपल्या व्यवसायात अडथळे येत आहेत, आपणास नफा होत नाही, तर या उपायामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होणार आहेत. तर एकादशीच्या दिवशी हा उपाय नक्की करावा.
तर मंडळी, आपण कामदा एकादशीचे महत्त्व आणि या दिवशी कोणता उपाय केल्यामुळे आपणास धनाची प्राप्ती होणार आहे, सुखसंपदा प्राप्त होणार आहे याविषयीची सुद्धा आपण माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.